हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना आत्ताच मी माझ्या जावेचा व्हिडिओ बघितला प्रेग्नन्सीवरचा, तर तिने शेअर केलं की तिला प्रेग्नन्सी कशी राहिली. आणि त्यानंतर तिने ना ते मी एका व्हिडिओत बाबांचा नंबर दिला ना, तर तिने त्याविषयी पण सांगितलं की तिला आहे ना बाबांचा गुण वगैरे नाही आला, तिला पशुपती व्रतचा म्हणजे महादेवाचा गुण आलेला आहे. आणि ते तर खरंच आहे म्हणा, पंडित प्रदीप मिश्रा यांचे मी पण माझ्या खूप व्हिडिओमध्ये सांगितले की ते ते जे उपाय सांगतात ना, तर त्यांचा म्हणजे असर होतो त्या उपायांचा. मी सुद्धा मिसकॅरेज होऊ नये म्हणून केले होते, म्हणजे मी एकच गोष्ट नव्हती केली, मी प्रदीप मिश्रांचे बरेच उपाय केले होते. रोईची मुळी बांधायचा, त्यानंतर नारळाचा मिसकॅरेज नाही म्हणून मी सांगितले, आधीचे सगळे व्हिडिओ आहे माझे त्यावरती. आणि त्यानंतर तिने सांगितलं की मला पशुपती व्रतचा गुण आला आणि त्या बाबांचा गुण वगैरे काय आलेला नाही आहे. आणि अश्विनी ताईंनी त्यांनी खूप दवाखाना केला होता, पण मग त्यांना तिथे गुण आला त्या बाबांचा. तर मी माझं हे सगळं सांगितलेलंच आहे, मी डॉक्टरची ट्रीटमेंट पण घेत होते आणि हे पण घेत होते. तर नक्की कोणता गुण आम्हाला आला मी हे त्या व्हिडिओत सांगितलं. तर हा व्हिडिओ मी यासाठी बनवते का तिने सांगितलं की मला त्या बाबांचा गुण आला, मी एक वर्षभर तिथे गेले. तर ती ना पूर्ण एक वर्षभर वगैरे काही एवढे दिवस तिथं नव्हते आली, कारण की कोणा आता मी बऱ्याच जणींनी माझ्याकडून त्या बाबांचा पण नंबर घेतला आणि सपनाच्या मिस्टरांचा पण नंबर घेतला ट्रीटमेंटसाठी, आणि खूप जणींना गुण पण आलेला आहे. सपनाच्या मिस्टरांचा तर इतक्या जणींना गुण आलेला आहे ना, बऱ्याच जणी म्हणजे खूप जणी कमेंट्स नाही करती. आणि बाबांचं इथं एक दोन जणींना आला असेल, कारण की मला इन्स्टावर सांगितलं, बाकीच्यांचं मला जास्त काही माहीत नाही. त्यांनी मला कॉल करून विचारलं, म्हणजे इन्स्टाला पण नंबर घेतला की ते बाबा कुठे असतात काय, मी त्यांना फक्त नंबर दिला, जास्त काय मी सांगितलं नव्हतं. तर जे ते बरेच जण गेले आहे तिथं, पण सपनाच्या मिस्टरांच्या तिथं म्हणजे सपना सांगते मला की आज हिला गुण आला, त्याचं स्क्रीनशॉट पाठवत असते, बघ ना हिला इतक्या दिवसात गुण आला असं तसं ती पाठवत असते. आणि काहींनी कमेंट्स केले आहे आपल्या व्हिडिओ खाली की आम्हाला इतक्या दिवसात गुण आलेला आहे, आणि काही खरंच कमेंट्स नाही करती, कारण आता जे बघत असेल त्यांना तर पण माहिती की त्यांना गुण आले, पण त्यांनी कमेंट्स नाही केली. अशा असे खूप जणी आहे की ते बाबाकडे पण येतात, सपनाच्या मिस्टरांची पण ट्रीटमेंट घेतात. तर मग प्रियंकाला तिथे गुण का नाही आला मला हे सांगायचं आहे एवढं. तिने सगळं शेअर केलं, पण मग ते का नाही शेअर केलं मला याबद्दल शेअर करायचं आहे, कारण की मी कुणाचा गैरसमज वगैरे नको व्हायला का अश्विनीने हे व्हिडिओ टाकले ही तर असं म्हणती, पण त्याबद्दल मी सांगते तुम्हाला. तर जेव्हा मला प्रेग्नन्सी राहिली ना, तर त्याच्यानंतर थोडे दिवस तेच बाब सासूबाईंनी लगेच प्रियंकाचं विचारायला सुरुवात केली. तर ते बाबा म्हटले थांबा तुमच्या एका सुनाला आधी गुण येऊ द्या आणि मग तुम्ही बाकीचा काय प्रश्न असेल ना मला तर ते विचारा, मला लगेच नका विचारू. त्याच्यानंतर मग बऱ्याच दिवसांनी बऱ्याच दिवसांनी म्हणजे पाच सहा महिने सहा सात सात आठ महिने होऊन गेले असेल कदाचित, सहा एक महिने होऊन गेले असेल, तेव्हा मग सासूबाई आणि राहुल पहिल्यांदा त्या बाबाकडे आले होते तिथं. तर प्रियंकाचा त्यावेळेस म्हणजे विश्वास वगैरे काही नव्हता, म्हणजे तिचा विश्वास होता का नाही हे मला नाही माहीत, पण ती त्यावेळेस म्हणा तिचं पण आधी ना प्रेग्नन्सी राहिली होती एक दोन महिने दोन एक महिने, तर तिचं पण असंच झालं होतं. तर त्यामुळे मग सासूबाई ते विचारायला आलेले होते तिथं. तर मग ना प्रियंका म्हटली मला काही बघायचं नाही बाबांकडं, मला आहे ना तुम्ही चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, आता लग्नाला पण जास्त दिवस होत चालले, म्हणजे एक दोन वर्ष झाले साहजिक माणूस म्हणतच. तर ती म्हटली मला हॉस्पिटल जास्त मोठ्या हॉस्पिटलची ट्रीटमेंट घ्या म्हणून. तर आहे ना मग राहुल आणि सासूबाई तिला म्हटलं की ना आता तू वहिनी त्यांचं बघितलं असेल म्हणे, त्यांनी किती दवाखाने केले पण त्यांना कुठंच गुण नाही आला, तिथं गुण आला तर मग आपण बघू तिथं जाऊन असं. तर ती त्या तिचं त्यावेळेस हॉस्पिटलचंच चालू होतं आणि ही गोष्ट त्यांनी सासूबाईंनी राहुलनी बाबाला पण सांगितली का ती आली नाही यावेळेस, कारण की ती म्हणते हॉस्पिटलला जायचं. तर मग बाबा म्हटले तिच्या मनावर होऊ द्या, तुम्ही नका तिला हे करू आणू वगैरे, मस्त मी तुम्हाला दवाखान्याचे ॲड्रेस देतो म्हणे, माझे खूप कॉन्टॅक्ट वाटलंच तर तुम्ही तिकडे घेऊन जा असं तसं. पण मग त्याच्यानंतर ती आली होती तिथं त्या बाबांकडं घेऊन आले होते सासूबाई राहुल आणि ते तिला. पण तिने ना ती मला जसं सासरी जायला सांगितलं नव्हतं त्या बाबांनी, तसं तिला माहेरी जायला सांगितलं नव्हतं, त्याच्यामुळे तिचा अजूनच विश्वास बसेना. म्हणजे तिला असं मुलींना कसं माहेर जायची हौस तर असतेच, मग तिला असं वाटलं एवढं करायचं आणि माहेरी नाही जायचं, परत गुण नाही आला तर. आणि साहजिक दोन तीन तीन चार महिने तर असं जातात, मला दोन महिन्यात आला गुण, पण मग काही ना जातातच तीन चार महिने. आणि ती काय एक वर्षभर कंटिन्यू असं आली असं नाही, तिला पण माहिती आहे आता ती किती वेळेस आली असेल, पाच सहा वेळेस आले असेल कदाचित, मी मला पण इतकं जास्त नाही माहिती, कधी माझ्या वेळेत पण येऊन गेले असेल तर. तर नेमकं ना तिला प्रेग्नन्सी राहायच्या आधीच्या मंथमध्ये आम्ही पिंपरीला गेलो होतो आणि तिने मला उपवासाबद्दल पण सांगितलं होतं की ना मी पशुपतीचे उपवास आहे ना प्रेग्नन्सीसाठीच करते म्हणे अश्विनताई खास म्हणून, तर मला अजून तरी नाही राहिली म्हणे प्रेग्नन्सी, पण आता बघू म्हणे. तर मग मी तिला टिप्स सांगितल्या, <laughs> तिला म्हटलं शेवट जेव्हा आपली पिरियड्स येतो ना म्हटलं पिरियड्सची तारीख असेल ना तर आठ दहा दिवस जास्त दणदण नाही करायची म्हटलं, नॉर्मल काम करायचं, असं जड वगैरे उचलायचं नाही किंवा गरम असणारे पदार्थ ना असं खायचं नाही म्हटलं, प्रेग्नन्सी राहते त्यांनी लवकर. मी पण प्रेग्नन्सी राहण्यासाठी असंच करायचे, कारण मला प्रेग्नन्सी राहायची म्हणजे राहण्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नव्हता, माझे राहिल्याच्या नंतर मिसकॅरेज व्हायचे, त्याच्यामुळे मग राहण्याबद्दल मला असं मी फॉलो करायचे की प्रेग्नन्सी राहावं म्हणून शेवटच्या वेळेस ना असं म्हणजे उष्ण पदार्थ नाही खायचे, गरम अंडी वगैरे किंवा मेथीची भाजी म्हणजे असं असतात ना ते आपण खातो, मग त्यांनी पिरियड्स आपलं येऊन जातं. तर मग मी तिला सांगितलं, तर तिला पण माहिती आहे आदल्याच महिन्यात आमची चार्ज झाली होती आणि तिला म्हटलं शेवटच्या दिवशी शेवटच्या असे असेल ना पिरियडचे येईल ना तसं म्हणजे आमचं असं बोलणं झालं. मी तिला बरेच टिप्स सांगितल्या होत्या आणि तिला म्हटलं जर तू प्रेग्नन्सी राहिली ना मग मला सांग काय ना, मग मी तुला सांगन की हॉस्पिटलमध्ये कधी जायचं किंवा मग सपनाच्या मिस्टरांकडून आपण गोळ्या वगैरे घेऊ. तर नेमकं आम्ही इकडं आलो आणि त्याच्यानंतर दीड एक महिन्यातच माझ्यामध्ये एखाद्या महिन्या की दीड महिन्यानी तिने मला ना फोटो पाठवला किट्सचा आणि <laughs> ती म्हटली ना तीन महिन्यांनी चेक केला, तर तीन महिन्यांनी नाही चेक केलं, पिरियड्सच्या पंधरा दिवसांनी चेक केलं. सा म्हणजे तिच्या लक्षात नसेल राहिलं कदाचित, का तिला सांगायचं नव्हतं मला नाही माहीत, पण हे ना तीन महिन्यांनी नाही चेक केलं, लगेच चेक केलं. म्हणजे पिरियड्स येऊन पंधरा दिवस झाले आणि त्यावेळेस तिने चेक केलं आणि मग तिने मला फोटो पण पाठवला. तर मग मी तिला म्हटलं अजून एकदा चेक करून बघ, म्हणजे फेंट लाईन होती म्हणून म्हटलं अजून एकदा चेक कर. आणि ना तू जवळच्याच हॉस्पिटलमध्ये जा म्हटलं, आम्ही कसं लांबच्या हॉस्पिटलमध्ये जायचो, ही चूक तू नको करू म्हटलं, गाडीवर आदळ आपट होते असं तसं. मग म्हटलं जवळच्या हॉस्पिटलमध्ये जा, गोळ्या वगैरे घे आणि ना तुझं वजन वगैरे मग असेल ना ते त्याच्यानुसार आपण सपनाच्या मिस्टरांना सांगू वाटल्यास, कारण की तिच्याकडे आधी कोणतीच फाईल्स नव्हती, रिपोर्ट वगैरे नव्हतं. तर मग डायरेक्ट गोळ्या पण घेता म्हणजे चेक केल्याशिवाय तर डॉक्टर लोक गोळ्या देते नाही ना. मग आधीची फाईल्स वगैरे असते तर मग सपनाच्या मिस्टरांनी तिला गोळ्या वगैरे दिल्या असत्या त्याच्या पुढच्या. तर म्हटलं मग तू जा तिथं चेक वगैरे कर. मग ती हॉस्पिटलमध्ये गेली, मग त्यांनी सांगितलं सगळं व्यवस्थित आहे असं तसं. त्याच्यानंतर सोनोग्राफी पण सोनोग्राफीच्या वेळेस पण तिने मला विचारलं, तेव्हा पण आम्ही गेलो होतो, तर मी तिला सांगितलं असं असं कर, त्या आधीचा व्हिडिओ तर मी टाकलेलाच आहे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि तिला गुण का नाही आला तर तिने बाबांचं पथ्य वगैरे धरत नव्हती, कारण की बाबांचं पथ्य ना खूप कडक असतं, म्हणजे बाहेरचं कुणाचं खायचं नसतं. आणि भात त्यांचे दोनच पथ्य होते, भात नाही खायचा आणि बाहेरचं कुणाचं खायचं नाही. म्हणजे या गोष्टीवर माझा पण आधीचा विश्वास नाही आहे, नव्हता पण, आणि आता आहे त्यांच्यावरती मला गुण आल्यामुळं. तर मी याच्यामध्ये सगळे व्हिडिओ बनवले, तुम्ही ते बघू शकता. मग तिला असं सांगितलं होतं तर ती कोणतंच पथ्य वगैरे जास्त काही पाळलं नव्हतं. आणि आधीच ज्या महिन्यात तिला प्रेग्नन्सी राहायची होती ना त्याच महिन्यात तिने आधीच्या महिन्यात तिने बाबांचे धागे वगैरे सगळं सोडून टाकलं. ती म्हटली आता मी ना भात वगैरे सगळं खाणार आहे आणि मी काही बाबांचं करणार नाही म्हणून. आणि तिने नेमकं काढलं आणि तिला दुसऱ्याच महिन्यात गुण आला. मग नक्की आपण असं म्हणू शकत नाही ना की यांचा गुण आला, म्हणजे महादेवाचा तर गुण येतोच, तो तर काही प्रश्नच नाही. पण मग मला हे म्हणायचं होतं की तिने डायरेक्ट असं म्हणजे आपले सबस्क्रायबर पण कन्फ्यूज होतात ना, मग काही जातात तिथं तर त्यांना असं वाटतं की चला हिला गुण नाही आला, मग आता आपण तर गेलो होतो, मग मनात निगेटिव्हिटी पण तयार होते एक. आणि बाकी दुसरं काही नाही. तर मग तिने ते पथ्य वगैरे जास्त मला म्हणजे मला सासूबाई सांगत होत्या, मला पण माहीत नाही, सासूबाई म्हणे ती ना बाहेरचं कुणाचं पण कोणी काही दिलं ना तर लगेच खात असते म्हणे असं, म्हणजे आजी बाहेरच्या दुसऱ्यांच्या खायच्या नव्हत्या तर ती खायची असं तसं, भात पण तिच्याकडून खाण्यात गेला होता. तर तिने असं म्हणजे पथ्य तिचा विश्वास ऑलरेडी पहिल्यापासूनच नव्हता, तर पण त्याच्यामुळं त्याचा विश्वास पण ठेवायला लागतो या गोष्टीला. आणि चांगलंच आहे महादेवाचा गुण आला तिला, कोण कोणता पण गुण आला ही गोष्ट चांगलीच आहे. पण मग बाबांचं ती म्हटली त्यांना अश्विन ताईला गुण आला मला नाही आला, तिथे पण गुण न येण्याला काहीतरी रिझन्स पण आपल्या कोण पण आपल्याकडून पण काही चुका होतात, त्याच्यामुळे पण कदाचित नसेल आला. पण चांगलं आहे तिला कुठला ना कुठला गुण आला, बाबांचा असो किंवा महादेवाचा असो, प्रेग्नन्सी तर राहिली हे महत्वाचं आहे. माझं पण मी तेच म्हटले, मला बाबांचा गुण येऊ किंवा हॉस्पिटलचा येऊ किंवा मी पंडित प्रदीप मिश्रांचे उपाय केले होते त्याचा गुण येऊ, कोणता पण गुण येऊ, पण आपल्याला गुण येण्याशी मतलब आहे. तर मला हे शेअर करायचं होतं की तिने काही पथ्य वगैरे धरलेलं नव्हतं जास्त करून. ठीक आहे, नाही आला तर नाही आला ना, पण मग आपल्या तिने तिच्या पण चुका सांगायला पाहिजे होत्या की तिने ते त्यांचं पथ्य वगैरे पाळलेलं नव्हतं, हे पण तिने त्याच्यामध्ये शेअर करायला पाहिजे होतं, हे मला म्हणायचं आहे, बाकी काही नाही. तर चला भेटू पुढच्या वेळेत.